तर आपण आज बघणार आहोत hypertension म्हणजे काय नक्की किंवा उच्च रक्तदाब म्हणजे काय आणि कोणाला म्हणता येईल की उच्च रक्तदाब झाला आहे. कारण आता बरेचसे पेशंट्स आमच्याकडे आहेत ज्यांना आम्ही कन्सल्टेशन करतोय. बरेचसे तुमचे कमेंट्स देखील आम्ही बघतो की तुम्ही तुमचे ब्लड प्रेशर मेजरमेंट्स आम्हाला लिहून पाठवतात की मॅडम आमचं एकशे तीस एकशे तीस शंभर आहे आणि विचारतात की आम्हाला उच्च रक्तदाबाचा त्रास आहे का नाही आहे. तर हे सगळंच कन्फ्युजन आज आपलं दूर होणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तुम्हाला सगळे कट ऑफ सांगणार आहे की कोणाला म्हणता येईल की रक्तदाब आहे, hypertension आहे का नाही आहे. आपण या व्हिडिओमधनं नक्कीच आपल्याला समजणार आहे. नमस्कार, welcome to Just For Hearts An Initiative for Healthy Life. Me dietitian Neha Katekar तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करते. तुम्ही अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बरेचसे लोक videos बघतात पण सबस्क्राईब केलं नाहीये असंही आम्हाला दिसून आलं आहे. तर जे जे व्हिडिओ बघतायत आणि तुम्हाला आवडतायत व्हिडिओ तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला फक्त एक बटन प्रेस करायचंय, पण त्यांनी आम्हाला भरपूर, आमच्या टीमला भरपूर मोटिवेशन मिळतं आणि आम्ही असंच आमचं काम चालू ठेवू शकतो. तर नक्की आम्हाला मोटिवेट करण्यासाठी सबस्क्राईब करा. बेसिकली ब्लड प्रेशर म्हणजे काय किंवा उच्च रक्तदाब म्हणजे काय, जे आपल्या जे काही रक्तवाहिनी आहे त्याच्यावरती कुठेतरी दाब आलेला असतो आणि त्यातलं जे वाहणारं जे रक्त असतं त्याचं प्रेशर वाढलेलं असतं. जसं तुम्ही पाण्याची नळी आहे, तुम्ही झाडांना पाणी घालताना जेव्हा तुम्हाला प्रेशरनी पाणी हवं असतं तर आपण थोडंसं नळी दाबतो किंवा नळीवरती बोट लावतो त्याचं ते डायमीटर कमी करण्यासाठी, आणि ते आपण केल्यानंतर पाणी जसं फोर्सने बाहेर येतं तसंच जेव्हा आपल्या रक्तवाहिन्यांवरती दाब येतो किंवा त्याचं डायमीटर कमी होतं तर त्या त्या डायमीटर कमी झाल्यामुळे त्यातलं जे रक्ताचं जे गती जी असते वाहण्याची ती खूप जास्त वाढते आणि त्यालाच आपण उच्च रक्तदाब असं म्हणतो. आणि बेसिकली ब्लड प्रेशर तुमचं जर वाढलं असेल तर त्याचे सिम्पटम्स काय आहेत? hypertension ला किंवा उच्च रक्तदाबाला सायलेंट किलर म्हटलं गेलेलं आहे. तर बेसिकली तुम्हाला जर थोडंसं डोकं दुखत असेल, हेडेक होत असेल, खूप लोकांना सकाळी उठल्यानंतर डोकं दुखत असतं, अशांनी BP चेक करून बघितला पाहिजे. खूप लोकांना सतत एक मळमळाची भावना असते किंवा उलटी होत असते, अशा लोकांनी देखील ब्लड प्रेशर चेक केलं पाहिजे. काही लोकांना थोडंसं चाललं का किंवा जिना चढला का धाप लागते, तर धाप लागणं किंवा श्वास घ्यायला त्रास होणं किंवा छातीत दुखणं किंवा सतत छातीत दुखणं, म्हणजे छाती छातीत दुखण्याचे इतर बरेचसे कारण असतात पण एक कारण हे hypertension असू शकतं किंवा म्हणजे उच्च रक्तदाब असू शकतं. तर ज्यांना हे सगळे सिम्पटम्स आहे तर ह्यांनी नक्कीच तुमचं ब्लड प्रेशर चेक करून बघितलं पाहिजे. काही लोकांच्या पायावरती सूज येते, तर अशा लोकांनी देखील, ज्यांना kidney चे त्रास आहेत अशा लोकांनी देखील तुमचं BP एक रेग्युलरली चेक केलं पाहिजे, कारण अशा लोकांमध्ये उच्च रक्तदाब होण्याचे चान्सेस खूप जास्त हाय असतात. तर आता आपण बघूया की कोणाला म्हणायचं की उच्च रक्तदाब झाला आहे, आपण ते बघूया. आता तुम्ही टेबलमध्ये बघत असाल, पहिला आहे blood pressure कॅटेगरी आहे, नंतर systolic blood pressure आणि डायस्टॉलिक blood pressure. तर आपण नॉर्मल कशाला म्हणतो? सिस्टॉलिक आहे वरचा BP जो एकशे वीसच्या खाली असेल आणि खालचा ऐंशीच्या खाली असेल तर आपण त्याला नॉर्मल म्हणणार. आपण एलिव्हेटेड, आता थोडासा वाढलेला असतो BP, तो कोणाचा असतो? तर वरचा एकशे वीस ते एकशे एकोणतीस आणि खालचा ऐंशीच्या खाली असेल. हाय ब्लड प्रेशरची स्टेज वन, स्टेज वन कोणाला म्हणणार? जर वरचा BP तुमचा one thirty to one thirty nine गेला आणि खालचा ऐंशी ते एकोणनव्वद, त्याला आपण स्टेज वन hypertension म्हणणार. आणि नंतर हाय ब्लड प्रेशरची स्टेज टू काय, ज्यांचा एकशे चाळीसपेक्षा जास्त असेल आणि खालचा नव्वदपेक्षा जास्त असेल तर त्यांना आपण स्टेज टू hypertension म्हणणार. आता इथे आपल्याला इमिजिएटली डॉक्टरांना भेटायला पाहिजे, ते म्हणजे एकशे यांचा BP एकशे ऐंशीच्या वरती आला वरचा आणि खालचा एकशे वीसच्या वरती गेला, तर अशा लोकांनी लग त्वरित डॉक्टरांना भेटलं पाहिजे, कारण अशा कंडिशनमध्ये हृदयाला त्रास होऊ शकतो. कारण हा वाढलेला जो उच्च रक्तदाब आहे हा तुमच्या इतर ऑर्गन्सला खराब करत जातो किंवा इतर ऑर्गन्सवरती परिणाम करत जातो. हृदयाचा झटका येणं किंवा kidney वरती kidney फेल करणं असे बरेचसे प्रॉब्लेम्स होऊ शकतात. त्याच्यामुळे स्टेज वन आणि स्टेज टू hypertension असेल तर अशा hypertension ला नक्कीच डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. कदाचित तुमची काही टॅबलेट्स डॉक्टर सुरू करतील आणि नंतर तुम्ही आहार, तुमची जीवनशैली व्यवस्थित तुम्ही केली, तुमचं वजन आटोक्यात आणलं तर नक्कीच तुमचा हा BP जो आहे तो रिव्हर्स होऊ शकतो, म्हणजे तुम्ही तुमच्या अगेन नॉर्मल कंडिशनला येऊ शकतात. आणि जी तिसरी मी सांगितली की स्टेज थ्री किंवा एकशे ऐंशीच्या वर तुमचा BP गेला तर अशा वेळेस तुम्ही त्वरित डॉक्टरांना भेटलं पाहिजे. तर मला खात्री आहे की तुम्हाला या व्हिडिओमधनं अगदी सिम्पल भाषेत कळालं आहे की तुमचा BP किती असेल तर त्याचा अर्थ काय होतो. स्टेज वन मध्ये आहात, स्टेज टू मध्ये आहात, तर तुमचा BP किती आहे तेही मला खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. तुम्हाला जर चार्ट कळला असेल तर तुमच्या बीपीचा अर्थ काय आहे तेही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. तर तुम्ही रेग्युलरली, म्हणजे आपण अगदी वर्षातनं एकदा दोनदा ताप आला तर डॉक्टरांकडे जातो आणि BP चेक करतो, अदरवाईज आपण चेक करत नाही. पण तुमच्या घरात जर फॅमिली हिस्ट्री असेल, आई वडिलांना BP आहे, आजी आजोबांना BP आहे किंवा तुमचं वजन जास्त आहे, तुमची जीवनशैली बरोबर नाहीये की नाईट शिफ्ट्समध्ये काम करताय, लेट आजपर्यंत जागताय, झोप व्यवस्थित नाही, अशांनी तर साधारण एक तीन तीन महिन्यांनी तरी routinely B P blood pressure measurements हे चेक करून बघितले पाहिजे. कारण मी पुन्हा एकदा सांगते की blood pressure ह्याला पण सायलेंट किलर म्हटलेलं गेलंय, कारण ह्याचे खूप जास्त हा त्रास वाढल्याशिवाय ह्याचे सिम्पटम्स आपल्या लक्षणे दिस-, दिसून येत नाही. म्हणजे तुम्हाला BP आहे आणि तुम्हाला वर्षभर कळणार पण नाही की तुम्हाला BP झालेला आहे. काहीतरी मोठा इव्हेंट घडला का त्याच्यानंतर आपण जाऊन चेक करतो. असं न करता BP प्रिव्हेंट करण्यासाठी तुम्ही सतत तुमचे बी ब्लड प्रेशर मेजरमेंट्स एका क्लिनिकमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता.